D log in असं गुगलवरती तुम्हाला सर्च करायचं आहे. P W D log in असं सर्च केल्यानंतर पहिली वेबसाईट येईल P W D log in Swavlamban card dot G O dot in. या वेबसाईटवरती यायचं आहे तुम्हाला. या वेबसाईटवरती आल्यानंतर सर्वात प्रथम तुम्हाला विचारलं जाईल तो म्हणजे एनरोलमेंट नंबर किंवा U D I D number. आता हा तुम्हाला कुठे भेटेल तर enrolment number, U D I D number तुमच्या यू डी I D कार्डवरती असेल किंवा तुमचं जे काही अपंगाचं सर्टिफिकेट असेल त्याच्यावरती असेल तर तो तुम्हाला इथे टाकायचा आहे. त्यानंतर डेट ऑफ बर्थ, जी काही जन्मतारीख आहे ती तुमची आधार कार्डवरती असेल किंवा डिसेबिलिटी सर्टिफिकेटवरती असेल ती इथे टाकायची आणि कॅपचा टाकून खाली लॉग इन बटनावरती क्लिक करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता, मी आता सगळी माहिती टाकून लॉग इन केलं. लॉग इन केल्यानंतर अशा पद्धतीने तुम्हाला इंटरफेस दिसणार आहे. तुम्हाला सर्वात खाली यायचं आहे आणि खाली तुम्हाला पाहू शकता हा ऑप्शन देण्यात आला आहे download your e disability certificate. तर या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. डाउनलोड ई डिसेबिलिटी सर्टिफिकेटवरती क्लिक केलं की एका सेकंदामध्ये तुमचं जे काही सर्टिफिकेट आहे, डिसेबिलिटी सर्टिफिकेट, अपंग प्रमाणपत्र आहे, ते डाउनलोड होईल. याला तुम्ही कलर प्रिंट काढून लॅमिनेशनसुद्धा करू शकता. तुमचं हे सर्टिफिकेटचं काम झालेलं आहे. आता तशाच पद्धतीने खाली दुसरा ऑप्शन आहे, त्याच्याच खाली download your e U D I D card यावरती क्लिक करून तुम्ही U D I D कार्डसुद्धा तुमचं डाउनलोड करू शकता. आणि डाउनलोड झालेलं जे काही कार्ड आहे त्याचं तुम्हाला प्लॅस्टिकमध्ये कार्ड बनवायचं असेल तर सायबर कॅफेमध्ये जाऊन तुम्ही हे कार्ड बनवून घेऊ शकता. तर अशा पद्धतीने U D I D card आणि डिसेबिलिटी अपंग सर्टिफिकेट तुम्ही डाउनलोड करू शकता. महत्त्वपूर्ण व्हिडिओ सर्वांना शेअर करा. धन्यवाद.